यांचे माऊली स्वर्गीय जयवंताबाई पोपट महाजन यांचं वयाच्या नव्वदव्या वर्षी निधन झालं. मी या माऊलीला माझी माय या कवितेतून आदरांजली व्यक्त करतोय. आ म्हणजे आनंद, ई म्हणजे ईश्वर, ईश्वरीय आनंद जिच्या ठाई आहे अशी माय माऊली घराची सावली. ही सावली मात्र चोवीस तारखेला अनंताच्या प्रवासाला कायमची निघून गेली. संपूर्ण परिवाराने या माऊलीची उत्तम देखभाल केली, तिची काळजी घेतली, म्हणून माऊली नव्वद वर्ष जगली. अत्यंत आदर्श कष्टप्रद जीवन वाट्याला आलेलं असताना या माऊलीनं दोन हिऱ्यांना जन्म दिला, पाच लेकींना जन्म दिला, असा सात मुलांचा सांभाळ त्या काळामध्ये, संघर्षाच्या काळामध्ये त्यांनी अत्यंत निष्ठेने केला. प्रामाणिकपणे आमच्या स्वर्गीय पोपटदादांचा सुखाचा संसार केला. अशी ही रत्न जन्माला आलेली असताना ही आदर्शवत माऊली, या माऊलीला मी माझी माझी माय या कवितेतून श्रद्धांजली अर्पण करणार आहे. घरासाठी घरासाठी राबते माय, घरासाठी राबते माय, रोज धरावे तिचे पाय, पुन्हा पुन्हा आठवावी, पुन्हा पुन्हा आठवावी, अशी माझी, अशी माझी गोड गोड माय, गोड गोड माय, गोड गोड माय, पदर फाटका, पदर फाटका, स्वाभिमानाने जगते माझी माय, सपन डोळ्यात पोरांच्या, रोज बघते माझी माय, रोज बघते माझी माय, भर उन्हात भर पावसात, भर उन्हात भर पावसात, शेतामध्ये राबते माझी माय, शेतामध्ये राबते माझी माय. अरे वेड्यानो विकू नका धरती तुमची माझी माय, धरती तुमची माझी माय, कधी विसरू नका रे, कधी विसरू नका रे मायेच्या जीवाला, कधी विसरू नका रे प्रेमाच्या जीवाला. घराची सुख समृद्धी आनंदही तिच्याच गावाला. माऊलीच्या वाट्याला संघर्ष पण आली, संकटेही आली, दुःखही आलं. ऐकूया पुढे. संघर्षाला अपयशाला घाबरू नका, संघर्षाला अपयशाला घाबरू नका, अशी सांगते माझी माय, अशी सांगते माझी माय. कधी जगाशी कधी घामाशी दोस्ती करते माझी माय. ऊन वारा पाऊस पाणी, ऊन वारा पाऊस पाणी, कधी वादळाला पचविते माय. रोज दुःखाशीच सामना, सार विसरून जगाला हसविते माय. घरासाठी पोरांसाठी पोटाला चिंता देते माय. चुकलेल्या पोराला प्रेमाने जवळ घेते माय. या जगामध्ये आईचं श्रेष्ठत्व महान का आहे तर पुढच्या कडव्यात मी सांगतो. जग कसही वागलं कधी बेईमानी करत नाही माय. घराला सुख दिलं वाचून कधी मरत नाही माय. बापा आधी पोराला पहिला घास भरवते माय. पाखरांच्या घरट्यात कधी कधी हरवते माय, कधी कधी हरवते माय. रोजच्या जगण्याला घामाने सुंदर करते माय. तुमच्या माझ्या मनात रोज ऊर्जा भरते माय. फाटक्या लुगड्याला रोज ठिगड लावते माय. त्या काळामध्ये माझ्या माऊलीकडे किती लुगडे असतील मला माहित नाही, पण आताच्या माऊल्यांकडे खूप सारे असतात. पण त्या काळात फाटकं लुगडंही असलं तरी तेही नेसलं माझ्या माऊलीनं. फाटक्या लुगड्याला रोज ठिगड लावते माय. घरासाठी अनवाणी रोज धावते माझी माय. कितीही सांगा गोष्टी आईच्या कधी सरत नाही माय. मायेच्या भिंती तुटू जोवर, मायेच्या भिंती तुटू जोवर, घरातच असते माझी माय, घरातच असते माझी माय. व्यथा वेदनांशी नात, व्यथा वेदनांशी नात, रोज सांगते माझी माय, रोज सांगते माझी.
तिचे पाय तिचे पाय आदर्शवत जीवन जगणाऱ्या या माऊलीला मी प्रवीण आधार महाजन, दैनिक खानदेश वार्ता, संपादक एरंडोल आणि आपण सर्वजण नानाभाऊंच्या परिवाराच्या या दुःखात सहभागी झालात, आपलेही मी आभार मानतो आणि आपल्याही वतीनं मी या माऊलीच्या चरणी शब्दफुले ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
त्यानंतर.